मी आज गंगाफळची भाजी बनवते आहे. एकदम आपली देशी भाजी आहे गंगाफळची भाजी. तर टिफिनवर डब्यांवर देता मुलांना चांगल्या राहते, शाळेत छान खातात. तर मी भाजी बनवते आहे गंगाफळची भाजी. मला शेअर करा, सबस्क्राईब करा आणि लाईक करा. बघा, 4 ते 5 पळ्या तेलाच्या टाकलेल्या आहे. आपण आता कडक फोडणी घालूया जिऱ्याची, मोहरीची. चांगलं तपूया. मोहरी टाकलेली आहे, जिरं टाकूया, लसूण घालूया. चांगला लाल होऊ द्यायचा लसूण. कढीपत्त्याची फोडणी अगदी छान लागते. बघा, अगदी लाल झालेले आहेत लसूण, कढीपत्त्याची फोडणी. बघा, अगदी धुतलेले आहे छान. याला म्हणतात गंगाफळ. छान भाजी लागते.
आपल्याला लागलं तेवढं मीठ घालायचं आणि थोडंसं पाणी घालायचं आणि 15 ते 20 मिनटं शिजू द्यायचं, लगेच होऊन जाईल. थोडंसं पाणी घालायचं, मस्त होऊ द्यायचं, 10-15 मिनटं होऊ द्यायचं चांगलं, लगेच होऊन जाईल. 20 मिनटं झालेली आहे भाजी, बघा एकदम छान झालेली आहे. तर आता मी गॅस बंद करते आहे. तर मला शेअर करा, लाईक करा आणि सबस्क्राईब करा. लय भारी. बाय.